पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
इमारतीच्या छतावरून कोसळून एका 20 वर्षाच्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील काकरतळे परिसरात असलेल्या समर्थ रामदास सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या 4 मजली इमारतीच्या छतावरून कोसळून या 20 वर्षीय युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. याबाबतची नोंद महाड शहर पोलीस ठाण्यात घेण्यात आली आहे. एका तरुणीचा इमारतीच्या छतावरून पडून मृत्यू झाल्यानं परिसरासह तालुक्यात खळबळ उडाली. याबाबत सविस्तर माहिती अशी की महाड शहरातील काकरतळे परिसरात असलेल्या समर्थ रामदास सहकारी गृहनिर्माण सोसायटीमध्ये रिया किशोर चौधरी वय वर्ष 20 वर्ष, समर्थ रामदास अपार्टमेंट, उभा मारुती मंदिर शेजारी महाड ही तरुणी राहत होती. 26 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रिया चौधरी ही तरुणी इमारतीमध्ये येणारे बोरिंगच्या पाण्याचा जल वाहिनीचा कॉक बंद करण्यासाठी इमारतीच्या छतावर गेली होती. त्यावेळी रिया हिचा तोल गेला आणि ती इमारतीच्या छतावरून खाली डगमध्ये पडली. यामध्ये तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती कळताच कुटुंबियानं तिला तातडीनं महाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र तोपर्यंत उशीर झालेला होता. महाड ग्रामीण रुग्णालयात कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रिया चौधरी हिला तपासून मृत घोषित केलं. रिया चौधरी ही इमारतीवरून पडल्यानं तिच्या डोक्याला लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं तरुणीचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर सर्व गोष्टी उघड होतील अशी माहिती महाड शहर पोलीस ठाण्याकडून प्राप्त झाली आहे. या घटनेची माहिती महाड शहर पोलीस ठाण्यात भावेश रमेश मोरे वय वर्ष 45 वर्ष, समर्थ रामदास अपार्टमेंट, उभा मारुती मंदिरा शेजारी महाड यांनी दिली असून याबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून या घटनेची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहिते हे करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.